पण लीला आठवताना मूर्ती आठवणं हे अगदी महत्वाचं आहे. मग भगवान श्रीकृष्णांची मूर्त आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची मूर्त आहे. मग श्री चक्रधर स्वामींची मूर्त या ठिकाणी तुम्ही फक्त चित्रामध्ये बघितली आहे, सूत्रपाठामध्ये या ठिकाणी मूर्ती वर्णन आहे, गुरुंकडून आपण अभ्यासलेलं नाही, फक्त चित्राला बघितलेलं आहे स्वामी कसे आहे, फक्त चित्रामध्ये बघितलंय कृष्ण कसे आहे, चित्रामध्ये बघितलंय दत्तात्रय प्रभू कसे आहे, परंतु ती खरी मूर्त कशी होती हे जोपर्यंत गुरुकडून मूर्ती ज्ञान तुम्ही शिकत नाही तोपर्यंत कृष्ण कसे होते कळणार नाही, दत्त कसे होते कळणार नाही, स्वामी कसे होते कळणार नाही. मग त्या मूर्तीचं स्मरण यथायोग्य या ठिकाणी व्हावं म्हणून या प्रकारे पूर्ण मूर्तीचे जे या ठिकाणी जे एक एक आकार, कपाळाचा, श्री चेहऱ्याचा आकार, हातांचा आकार, पोटऱ्यांचा आकार, जानूंचा आकार, हा पूर्ण आकार या ठिकाणी देवपूजा वंदनामध्ये आहे, लक्षात घ्या. ओटा येतो हातामध्ये आपल्या, अति सखोल व्यवस्थित सांगितलं असतं, पण विषय कसा आहे, माझी प्रकृती थोडी नरम आहे 4 दिवसापासून, तरी सांगण्याचा प्रयत्न मी करतो आहे. प्रथम ओटा आहे, ओट्यानंतर या ठिकाणी दुसरी वस्तू येते ती हातामध्ये आपल्या, ती म्हणजे माळी. क्रम कसा पाहिजे देवपूजा वंदनाचा लक्षात ठेवा. ओटा आल्यानंतर तिथे या ठिकाणी आपण हातामध्ये दुसरी वस्तू घेतो, ती म्हणजे माळी. माळी काय प्रकार आहे हे तुम्हाला सांगतो मी. माळीनंतर हातामध्ये येतात भवऱ्या. काय येतात? भवऱ्या. आपण सर्व जाणकार नाहीये तरी पण जाणण्याचा प्रयत्न करा. आषाढी एकादशी 10 दिवस आपल्याला देवपूजा वंदन करायचं आहे. हे जाणल्याशिवाय 10 दिवस तुम्हाला देवपूजा वंदन करण्याचा निर्गुण आनंद परमेश्वराचा कधीच मिळणार नाही. सुख होईल तुम्हाला, हा देवपूजा केली बरं वाटेल तुम्हाला, पण अंतःकरणामध्ये ज्ञानोक्त चिंतन करून तुम्हाला ईश्वराचा आनंद कधीच मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. परमेश्वराचा खरा आनंद पाहिजे असेल तर हे ज्ञान तुमच्या आठवणीमध्ये असणं गरजेचं आहे आणि ते आठवून रोज देवपूजा वंदन करणं हे तुम्हाला गरजेचं आहे. म्हणून प्रथम ओटा येतो, तो ओटा प्रथम ओट्याचा आकार दिला गेला त्या विशेषाला, त्यानंतर दुसरा आकार दिला गेला पवित्र पाषाणाला, तो म्हणजे या ठिकाणी माळींचा. कमीत कमी 5 माळी असतात, कमीत कमी 11 माळी असतात. मग त्या माळी या ठिकाणी येतात, त्या माळी वंदन करतो आपण. माळीनंतर भोवऱ्या वंदन करतो आणि भोवऱ्यानंतर या ठिकाणी आपण वंदन करतो ते म्हणजे या ठिकाणी येणारे पुढे पानवंदन केल्यानंतर आपण वंदन करतो क्षवन, म्हणजे गोल असतात, गोल विशेष. क्षवन वंदन केलं की त्यानंतर आपण वंदन करतो ते म्हणजे कळशी. कळशी म्हणजे अशा तक्क्याच्या आकाराची वरतून गोल राऊंड मध्ये या ठिकाणी असतात विशेष, आणि खाली चपटे असतात. अशा प्रकारचा या ठिकाणी हा कळशीचा आकार असतो. मग हा दोन कळशा या ठिकाणी येतात, त्या वंदन करतो. आणि कळशा गेल्यानंतर आपण वंदन करतो ते म्हणजे या ठिकाणी असलेली काष्ट, म्हणजे लाकडाच्या ज्या वस्तू या ठिकाणी आहे, कधी कधी या ठिकाणी गाठा येतो. मग गाठा येण्यापूर्वी खांब नमस्कार करतात तुम्ही. कधी कधी काष्टाचे असतात ते खांब, कधी कधी पाषाणाचे असतात, कधी कधी कर्दमाचे असतात. एक वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी बनवलेली हे खांब असतात. हे स्वामींच्या या ठिकाणी असलेली चरणस्पर्शाने पवित्र असलेल्या वस्तूची बनवलेली असतात. मग खांब नमस्कार केल्यानंतर आपण गाठा वंदन करतो. गाठा म्हणजे काय आहे? गाठा म्हणजे या ठिकाणी आपण एखादी जशी या ठिकाणी रुद्राक्षाची माळ बघतो, चंदनाची माळ बघतो, त्याप्रमाणे ती या ठिकाणी असलेली एक आभूषण आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी गाठा गेला की गाठानंतर या ठिकाणी आपण मूर्तिनिष्ठ जे प्रसाद आहे त्या प्रसादाचं वंदन करतो. प्रसादामध्ये वेगवेगळे भाग आहे. प्रसादाचं वंदन केलं की प्रसादानंतर आपण या ठिकाणी माचोळी वंदन करतो आणि माचोळी नंतर वंदन करतो आपण या ठिकाणी श्रीकृष्ण मूर्तीला किंवा दत्तमूर्तीला, आणि दत्तमूर्तीनंतर वंदन करतो ते म्हणजे या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाला. या प्रकारची ही क्रम आहे. आणि या क्रमाने आपण जर या ठिकाणी संपूर्णपणे वंदन करताना, संपूर्ण देवपूजा वंदन करताना आपल्याला जो आनंद आहे तो आनंद या ठिकाणी कधी प्राप्त होईल तुम्हाला, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला बघायचं आहे की प्रथम म्हणजे हा ओटा, हा ओटा काय चीज आहे, ओटा का या ठिकाणी प्रथम वंदनासाठी दिला जातो, ओटा का दिला जातो, विषय भरात मोठा गहन आहे, पण थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो मी. ओटा पूर्वी संत महंत कोण्याही प्रकारे पलंगावर बसत नव्हती. संत महंत कोणीही प्रकारे पलंगावर बसत नव्हती आणि पलंग हा प्रकार कोणीही प्रकारे या ठिकाणी कोण्या ऋषी मुनींच्या आश्रमामध्ये किंवा संत महंतांच्या आश्रमामध्ये तो प्रकार त्या काळी नव्हता. म्हणून संत महंत कधी या ठिकाणी बघा ओटे आयती असलेल्या त्या ओट्यावर संत महंत आसनस्थ व्हायचे. किंवा या ठिकाणी स्वामी एक संन्यस्त वृत्तीचे असल्यामुळे स्वामी ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी स्वामींनी ओटा बांधण्यासाठी सेवादास्य दिलेल्या आहे भक्तांना. हे गोष्टी लक्षात ठेवा, कारण ओटा काही काही मंदिरामध्ये प्राकृत असलेली या ठिकाणी जुनी ओटे आहे, त्या ओट्यांवर या ठिकाणी जसं डोमेग्रामला पहिलाच राजमठामध्ये ओटा होता, अशा अनेक ठिकाणी मठमंदिरामध्ये स्वामींनी या ठिकाणी गेल्यानंतर त्या ओट्यावर सर्वज्ञ या ठिकाणी संध्याकाळचे निद्रास्थान स्वीकारत, त्यानंतर या ठिकाणी तिथे आसन स्वीकारत. परंतु ज्या ठिकाणी कोणी प्रकारे वास्तू नाहीये बांधलेली त्या ठिकाणी स्वयं सर्वज्ञ काय करायचे, ओटा बांधण्यासाठी भक्तांना सेवादास्य करायला लावायचे, पहिला ओटा बांधायला लावायचे आणि त्या ओट्यावर सर्वज्ञांचं आसन व्हायचं. म्हणजे हा प्रथम विधी आहे. आणि पूजावसरामध्ये 16 प्रकारच्या पूजावसरामध्ये प्रथम या ठिकाणी आहे आव्हान आणि हा दुसरा प्रकार आहे आसन. आव्हान, आसन, पाद्य, अर्घ्य, दानम, मधुपर्क, पवितंच, स्नानम, वस्त्र विभूषणम, धूप, दीप, नैवेद्य, फल, तांबूल, मेवच, हे 16 प्रकार पूजनाचे आहे. परमेश्वराचं पूजन असो किंवा संत महंतांचं पूजन असो, आचार्यगणांचं पूजन असो, ते 16 प्रकारे पूजन होत असतं. आणि या 16 प्रकारच्या पूजनामध्ये हा आसन प्रथम या ठिकाणी दुसरा पहिला प्रकार येतो. पाहुणे आल्याबरोबर आपण बसायला टाकतो की नाही, तसं या ठिकाणी प्रथम या संपूर्ण पूजावसरामध्ये मूर्तिनिष्ठमध्ये परमेश्वर मूर्तीला पहिलं या ठिकाणी आसनस्थ होत ओट्यावर, म्हणून हा ओटा प्रथम या ठिकाणी वंदनासाठी दिला जातो. दुसरा प्रकार आहे तो वंदनासाठी येतो आपल्या, तो म्हणजे या ठिकाणी कोणता, ओट्यानंतर येतात भोवरी. काय येतात? भोवरी. भोवरी म्हणजे बारीक बारीक विशेष अशी फुलांच्या आकाराची आपण या ठिकाणी एकत्र गुंफलेली एका दोऱ्यामध्ये, मग ती या ठिकाणी गुंफलेली 5 या ठिकाणी असतात, 10 असतात, अशा प्रकारे वंदनासाठी आपल्याकडे दिले जातात. मग हा जो आकार आहे माळीचा, हा माळीचा आकार म्हणजे प्रत्यक्षात मूर्तीच्या गळ्यामध्ये श्रीकंठाच्या ठिकाणी असलेली ही पुष्पमाला आहे, हे लक्षात घ्या. आणि ही पुष्पमाला माळीच्या रूपाने आपण वंदन करायचं असतं. म्हणजे आसनस्थ झाल्यानंतर, ओट्यावर स्वामी आसनस्थ झाल्यानंतर गळ्यामध्ये प्रथम श्री कंठस्थानी या ठिकाणी ही माळ घातल्या जात होती, म्हणून त्याला ही माळ म्हटल्या जातात. हे लक्षात घ्या. म्हणजे त्या माळीचं स्मरण पूजावसरामध्ये आपण या ठिकाणी चिंतन करायचं असतं. आणि ती माळ बघितल्यानंतर पुढचं स्मरण आहे आपल्याला, ते म्हणजे आपण या ठिकाणी भवरी. काय येते? भवरी येते. माळीचा विषय लक्षात आला तुमच्या. त्यानंतर आता पुढचा आहे भवरी. भवरी म्हणजे काय आहे? भवरी म्हणजे पूर्णपणे चौबाजूने पूर्णपणे या ठिकाणी विशेष असे लावलेले असतात, आतमध्ये गोल विशेष असतो. याला माळी याला माळ म्हणतात, याला भवरी म्हणतात. याला भवरी का म्हणायची आणि भवरी का दिली जाते तिसऱ्यांदा? त्याला कारण असं आहे की भवरी म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या विलक्षण पूजावसरामध्ये अशा प्रकारच्या ठिकाणी पूजावसर केला जात होता की जिथे जिथे या ठिकाणी सांधे आहेत, दंड आहे, या ठिकाणी हातसरे म्हणून या ठिकाणी तिथे फुलांचा अशा प्रकारे या ठिकाणी काय बांधलं जायचं, गजऱ्या टाईप हातसरा अशा प्रकारे तो बांधला जायचा. म्हणजे गळ्यामध्ये पुष्पहार आणि हातामध्ये काय टाकायचे, हातसरे. त्याला काय म्हणायचे पूर्वीच्या भाषेमध्ये? हातसरे. आपण त्याला काय म्हणतो? फुलांची छोटीशी माळ म्हणजे गजरा. तर अशा प्रकारच्या या ठिकाणी हातसरेही, त्या हातसऱ्यांचं चिंतन स्वामींच्या पूजावसरामध्ये या ठिकाणी आहे. ते या भवरीच्या रूपाने आपण चिंतन करायचं, लक्षात ठेवा. भवरीवर डोकं ठेवलं की आपण ते हातसरे चिंतन करायचे आहे स्वामींच्या मूर्तीमध्ये. त्यानंतर या ठिकाणी पुढे येतात ते म्हणजे भवरीनंतर काय येतात, काय येतं? क्रम सांगितला आम्ही. सांगा, जे देवपूजा देतात ना त्यांनी सांगा मला, कोण कोण देवपूजा? माधवराव तुम्ही देवपूजा देतात ना, काय येतं त्याच्यानंतर? हा, पान येतं. त्याच्यानंतर हा, आता काय भवरी, भवरी नंतर पान. मग आता हे पान काय आहे? पान म्हणजे आमचे सर्वज्ञांचे श्रीकर. काय आहे? काय आहे? मनाची सुमने माझी अर्पितो भाव सौरभ. हे लक्षात घ्या. आणि आता विड्यामध्ये आपण शास्त्रीजींनी या ठिकाणी वर्णन केलंय बघा, काय सांगितलंय? नागपत्र कशाचे? हा, कराचे हाताचे पान हे हाताचे, तसं ते जे पान आहे ना प्रत्यक्षात आपल्या सर्वज्ञांचे श्री कर म्हणून आपण या ठिकाणी आठवायचे असतात. काय म्हणून? ते पानं. लक्षात घ्या, पानं म्हणजे झाडाचे पानं नाही, देवाला जे पानं होईल त्याचं स्मरण नाही करायचं, ते सुकून गेले कोणते ते पानं. आपल्याला स्मरण करायचं आहे, त्यावर डोकं ठेवल्यानंतर सर्वज्ञांचे अभयदान देणारे श्रीकर, सशाला अभयदान दिलं की नाही त्या हातांनी, ते हात म्हणजे पान आहे. लक्षात घ्या. मग पानानंतर या ठिकाणी क्रम पुढे सांगितला मी पुढला. हा हा बौरी झाली ना. हा क्षवण काय आहे? पानानंतर क्षवण आहे. मग क्षवण काय आहे? तर क्षवण हा प्रकार मूर्तीच्या ठिकाणी गुडघे आहे. काय आहे हे गुडघे, गुडघ्याच्या ठिकाणी असलेला हा आकार आहे. कशाचा? क्षवणाचा. लक्षात घ्या. आणि त्यानंतर येथे काय काय येते? कळशी नाही का, तक्क्याच्या आकाराची. मग ही जी कळशी आहे, मग ही कळशी काय आहे? मग ही कळशी आहे सर्वज्ञांच्या ठिकाणी असलेली जानुस्थान. काय माहिती जानुस्थान काय? जांग. काय जांगुस्थान म्हणजे या ठिकाणी जांग, आपली जी जांग आहे ना, अवयवाचा प्रकार आहे तो. मग तो या ठिकाणी आपण आठवणे, हा जांगुस्थान हा प्रकार. गुडघ्याच्या ठिकाणी नंतर हा प्रकार सर्वज्ञांच्या इथला भाग आपण या ठिकाणी आपण तो कळशीच्या रूपाने आठवणे, हे लक्षात घ्या. त्यानंतर या ठिकाणी पुढचा क्रम कळशीनंतर खांब आहे. मग खांब काय आहे? तर मग इथून खाली असलेले हे दोन श्रीचरण काय आहे? हे दोन श्रीचरण म्हणजे सर्वज्ञांचे काय आहे? दोन श्रीचरण म्हणजे हे खांब आहे. म्हणजे दोन ओट्याच्या दोन्ही बाजूने असलेले खांब ते नंतर आठवणे, परंतु मूर्ती स्मरणामध्ये पहिले ते खांब म्हणजे काय आहे? काय आहे? गुडघे म्हणजे काय सांगितलं तुम्हाला मी? काय सांगितलं? गोल क्षवण, खाली दोन पाय, दोन चरण म्हणजे कोणते? खांब. हे लक्षात घ्या. हे वरची गोल कळशीसारखी जांग, आलं लक्षात? जानुस्थळ म्हणतात त्याला संस्कृतमध्ये. तर अशा प्रकारे हा क्रम पुढे आपल्याला या ठिकाणी पुढे न्यायचा आहे. आणि त्यानंतर आता ही मूर्ती चंपे गौर मूर्ती विशाल नेत्र अजान बाहू, ही मूर्त आपल्याला आपल्या देवपूजेच्या वंदनामध्ये आपल्याला आठवायचं आहे. त्याच्यानंतर पुढला प्रकार बघा, पुढे काय येतं हातामध्ये आपल्या?
काय येतं? काष्ठ प्रसाद. काष्ठ येतो, काष्टाचा ओटा येतो, काष्टाचा गाठा येतो. मग हा गाठा काय आहे? तर मग हा गाठा म्हणजे स्वामींच्या अंगावर असलेलं आभूषण, गळ्यामधली असलेली मोत्याची सुंदर असलेली माळ. आलं लक्षात? त्या माळेच्या रूपाने आपण तो गाठा स्मरण करायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि गाठ्यानंतर आपण वंदन करतो कशाला? काष्ठ प्रसाद किंवा कर्दम प्रसाद. लगेच वस्त्र प्रसाद येत नाही, लक्षात घ्या. प्रथम या ठिकाणी येतात प्रसाद कोणते? कर्दम प्रसाद, काष्ठ प्रसाद. काष्ठ प्रसाद म्हणजे चार प्रकारचे पुठ्ठे असतात की नाही? हा, मग चार प्रकारच्या पुठ्ठ्याला जोड असं म्हणतात प्रसादामध्ये, लक्षात ठेवा. चार पुठ्ठे असलेला प्रसाद असतो की नाही, त्याला जोड प्रसाद म्हणतात. जेव्हा या ठिकाणी दोनच पुठ्ठ्याचा प्रसाद असतो ना, त्याला तंडील म्हणतात. काय म्हणतात? तंडील. आणि एकच जेव्हा पुठ्ठा असतो ना, त्याला टीक म्हणतात. काय म्हणतात? टीक. लक्षात ठेवा, शिकवणीच्या भाषेमध्ये मी तुम्हाला व्याख्यान देतोय, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारची या ठिकाणी हे टीक ज्या वेळेला चार ठिकाणी जोडल्या जातात तेव्हा प्रसाद जोड बनतो. काय बनतो? प्रसाद जोड. मग काही काष्टाचे असतात. हे पुठ्ठे कशाचे बनवले जातात? काही काष्टाचे असतात, काष्ट जोडल्या जातात, बारीक बारीक मणी जोडले जातात. तर अशा प्रकारचे काष्टाचा प्रसाद विणून आपल्याला नमस्कारण्याकरता दिला जातो. त्यानंतर या ठिकाणी आहे दुसरा म्हणजे कोणता? कर्दम प्रसाद. कोणता प्रसाद? कर्दम प्रसाद. कर्दम प्रसाद काय आहे? जी वस्तू जळालेली असते, जी वस्तू स्वामींच्या पवित्र असलेल्या प्रसन्न होऊन दिलेल्या वस्तूला जेव्हा या ठिकाणी पूर्णपणे जळून ती बारीक राखेसारखी अगदी बारीक चूर्ण जेव्हा बनतो, तेव्हा इतर वस्तू जेव्हा या ठिकाणी पवित्र वस्तू जेव्हा बनवत असताना कधी कधी प्रक्रिया तिथे या ठिकाणी करावी लागते. कधी कट करावा लागतो, कधी या ठिकाणी त्याला छेदभेद केल्याशिवाय आकार येत नाही. मग त्याप्रमाणे या ठिकाणी त्या काष्ठाचा जो चूर्ण राहतो, काष्ठाचा काय होतो? चूर्ण बनतो. तो चूर्ण बारीक करून ज्या वेळेला पुठ्ठ्याला जेव्हा चिटकवल्या जातो वरतून.